या आठवड्यामध्ये पहिल्या दिवशीचं कामकाज तुम्ही म्हणालात 26 मिनिटात संपलं, 11:26ला कामकाज संपलं, कारण त्या दिवशी श्रद्धांजली असते. मधल्या काळात जे लोक निवर्तले, आपल्या आमदार किंवा महाराष्ट्र भूषण जयंत नारळीकर असतील, त्यांना श्रद्धांजली व्हायला गेली इथे. तर हे सगळं लक्षात घेता पहिल्या दिवशी कामकाज कमीच होतं कुठल्याही सेशनमध्ये, तसं ते कमी झालं. पण दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पक्षाचे नवनियुक्त जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण, त्यांची अधिकृत निवड व्हायची होती. त्याची कार्यकारिणी, त्यांची प्रदेशाची बैठक होती वरळीला, NSCSला, NSCIला, डोमला, नॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ऑफ इंडियाला. तर तिथं तो कार्यक्रम होता मोठा, त्यामुळे 4चा तो कार्यक्रमाची वेळ दिली होती, 5ला मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात होतं. त्यामुळे तिथे सगळे भाजपचे लोक जाणार हे उघड आहे, म्हणजे आमदार, मंत्री सगळे. त्यामुळे सभागृह थोडा वेळ चालू ठेवलं गेलं, पण हे 4च्या नंतर कोणी नसणार आहेत हे लक्षात घेऊन नाना पटोलेंनी 0 आवर म्हणजे 12 वाजता प्रश्नोत्तराचा तास संपल्यावर डायरेक्ट शेतकऱ्यांच्या प्रश्नावरनं आरडाओरडा सुरू केला आणि कुठलीही प्रोव्होकेशन नसताना, प्रक्षुब्ध होण्याचं कारण नसताना ते सडनली वरती चढले. अध्यक्ष बसतात तिकडे, त्यांनी जाऊन राजदंडाला हात घातला, त्यामुळे सभागृह 10 मिनिटं स्थगित करावं लागलं. आणि ते केल्यानंतर त्यांनी वर जाताना बबनराव लोणीकर जे बोलले होते शेतकऱ्यांच्या बद्दल की मोदी तुमच्या सगळ्यांचे वडील आहेत, शेतकऱ्यांचे बाप आहेत मोदी, आणि त्यांनी तुम्हाला दिलंय DBT मधनं जे काय देतात त्यातनं तुम्ही चपला घालता, बूट घालता किंवा कपडे घालता, जे काय, ते लोणीकरांनी नंतर विधानसभेत स्पष्टीकरण दिलं की माझा विपर्यास केला गेला. सगळे नेते बोलतात आणि विपर्यास केला म्हणून माध्यमांवर खापर फोडतात, हे आपल्याला सवयीचं झालंय. पण त्यांचे सगळे व्हिडिओ पाहिलेत जनतेने आणि त्यांना मुख्यमंत्री आणि तत्कालीन प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी समज दिली होती. मग जर त्यांचा विपर्यास केला तर समज का दिली मुख्यमंत्र्यांनी, हा प्रश्न येतो. तर ते बोललेच होते शेतकऱ्यांच्या विरोधात असं वाटतं आता तरी प्रायमा फॅसी.